नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पेरू बागायतदार Kiran Shewale आणि आज तुम्ही बघू शकतात की आज आपले पेरूची जळगावसाठी साधारण 25,000 रोपांची गाडी लोड होत आहे. तुम्ही बघू शकता ही पूर्णतः आता ट्रेची गाडी आहे. साधारण ट्रेची 25,000 गाड्यांची लोडिंग होत आहे. तुम्ही बघू शकता आपण ज्या शेतकऱ्यांना झाडं देत असतो पूर्ण त्या झाडांचं पूर्ण थिलिंग केली जाते. ज्या ट्रेमध्ये झाड नाही आहे, जे ट्रे असे जळलेले आहेत, असे पूर्ण ट्रे आपण साफ करून पूर्ण एकदम थिनिंग करून शेतकरी बंधूंना आपण देत असतो. कारण की प्रत्येक शेतकऱ्याला रोप चांगलं चांगलं भेटणं गरजेचं आहे आणि प्रॉपरली सगळं एकदम तुम्ही बघू शकता साधारण 9 ते 10 इंचपर्यंत सगळे रोपं आहे. प्रत्येक रोपाला कळी फुलं आलेलं आहेत आणि एकदम फ्रेश रोपं आहेत. आणि तुम्ही बघू शकता की एकदम पूर्ण फ्रेश आहे. आणि आम्ही रोपाची जी काळजी घेत असतो की कारण की कसं पेरूच्या व्हरायटीला जास्त निमॅटोडचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे निमॅटोड होऊ नये म्हणून आम्ही त्या ट्रेच्या झाडांचा मातीचे संपर्क होऊ देत नाही आहे. तुम्ही बघू शकता ज्या जागेवर आम्ही असे ट्रे ठेवले आहेत त्या जागेवर आम्ही पूर्ण असं विडमॅट टाकून पूर्ण असं मल्चिंग केलं आहे, कारण की त्याचा मातीचा संपर्क येत नाही आहे. आणि पूर्ण ट्रेचे झाडांची पूर्ण असं व्हाईट मुळे असती, त्यामुळं रोप एकदम छान असतात. आणि आमचं महाराष्ट्रामध्ये अथर्व हायटेक नर्सरी खूप मोठं काम आहे. आम्ही शेतकऱ्यांना नुसतं रोप न देता लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्याला देत असतो. तुम्ही बघू शकता पूर्ण व्हाईट मुळे आहे, एकदम बघू शकता एकदम पूर्ण व्हाईट मुळे आहे आणि रोपाची क्वालिटीसुद्धा खूप छान असती आणि त्यामुळेच आमच्याकडं जास्तीत जास्त रोपाची मागणी असते. तुम्ही बघू शकता आज पूर्ण आयसर लोडिंगचं काम चाललं आहे, कारण की आम्ही एकदम प्रॉपर रेलमध्ये काम करतो. शेतकऱ्याला एकदम खात्रीशीर रोपं, लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट सगळ्या गोष्टी आम्ही शेतकऱ्याला प्रोव्हाइड करत असतो. कारण आम्ही एक स्वतः शेतकरी आहे आणि आपण ज्या पद्धतीने आम्ही शेती करतो त्या पद्धतीने आम्ही शेतकऱ्याला आम्ही पूर्ण त्याची माहिती सांगत असतो आणि सगळं मॅनेजमेंट सांगत असतो. आणि पूर्ण त्या शेतकऱ्याला एक वर्षापर्यंत जे काही शेड्यूल लागतं झाड डेव्हलपमेंटचं ते शेड्यूल आम्ही देत असतो. कारण की मार्केटमध्ये खूप माहीत नसल्यामुळं शेतकरी त्याच्यामध्ये जास्त थोडंसं अडचण येते, त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना शेड्यूल देत असतो आणि पूर्ण खात्रीशीर आणि गॅरंटेड रोप देत असतो. ज्या कोणालाही तैवान पिंकचं रोप पाहिजे असेल त्यांनी अथर्व हायटेक नर्सरीला संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे 9096258811.
आणि दुसरा नंबर आहे 8830512424. मुक्काम पोस्ट पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. ज्या कोणाला शेतकऱ्याला तैवान पिंक पेरूची बाग लावायची आहे त्यांनी समक्ष तुम्ही नर्सरीला भेट द्या आणि तुम्हाला एकदम खात्रीशीर गॅरंटेड रोप भेटेल. आमची हे शासकीय नर्सरी आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना फाईल करायचे आहे, ज्यांना गव्हर्मेंटमधून भेटलं आहे त्यांना आमच्याकडे त्याचे बिलंसुद्धा असतात. आम्ही त्या त्या शेतकऱ्याला त्याचं बिलंसुद्धा त्यांना आपण देत असतो. शासकीय नर्सरी असल्यामुळे आमच्याकडे रोपांची क्वालिटी चांगली असतात आणि तुम्हाला एकदम खात्रीशीर रोपे भेटतील. जय हिंद, जय किसान.